राहाता नगर परिषद कार्यालयातील कंत्राटी कामगार यांनी सकाळपासून नगर परिषद कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केले. दिनांक वीस सप्टेंबर रोजी तहसीलदार तथा जिल्हाधिकारी तसेच राहाता नगर परिषद मुख्याधिकारी यांना पालिकेतील कंत्राटी कामगार हे उपोषणास बसणार असल्याचं लेखी पत्र दिलं होतं. त्यास अनुसरून उपोषणास पालिकेतील कंत्राटी कर्मचारी, सफाई कामगार, वीज विभाग, पाणीपुरवठा विभाग, अग्निशामक विभाग आदी कर्मचारी या उपोषणात सहभागी झाले आहेत. कर्मचाऱ्यांनी पालिकेला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राहाता नगर परिषदेमधील ठेकेदार किशोर शिंदे, सावित्रीबाई सुशिक्षित बेरोजगार संस्था यांचे टेंडर असून ते काळ्या यादीमध्ये समावेश करण्यात यावा. तसेच या ठेकेदारांना शासन निर्णय अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार किमान वेतन मिळावं, ई पी एफ भरला जात नाही, महिन्याच्या चार पगारी सुट्ट्या देण्यात याव्या, कोणत्याही प्रकारचं सेफ्टी साहित्य पुरवण्यात येत नाही, पगार वेळेवर केले जात नाही, यामुळे कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. आदी मागण्या पूर्ण करण्याबाबत पालिकेसमोर आंदोलन करून उपोषण सुरू करण्यात आलं. या उपोषणाची दखल घेऊन शासनानं योग्य ती कारवाई करून कंत्राटी कामगारांना न्याय द्यावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली. यावेळी उपोषणकर्त्यांनी कामगारांची पिळवणूक करणाऱ्या ठेकेदाराच्या निषेधार्थ घोषणाबाजी देखील केली. या उपोषणकर्त्यांचे त्वरित दखल घेत पालिका मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी त्यांच्याशी संवाद साधत ठेकेदाराचे पीएफ संदर्भात चौकशी करून जो चार पाच महिन्याचा फरक असेल तो देण्यात येईल, ठेकेदाराचा प्रश्न न्यायप्रविष्ट असून न्यायालय जो निर्णय देईल त्यानुसार योग्य निर्णय घेतला जाईल, किमान वेतन शंभर टक्के देण्यात येईल असं आश्वासन मुख्याधिकारी लोंढे यांनी दिलंय. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, माजी नगरसेवक विजय सदाफळ, राजेंद्र बाबळे, विजय मोगले, प्रदीप बनसोडे, दशरथ तुपे आदींनी उपोषणस्थळी भेट देऊन कामगारांचं म्हणणं जाणून घेत पाठिंबा दिला. या उपोषणास मुन्ना चावरे, पांडुरंग बनसोडे, अनिल थोरात, सागर कासार, संदीप सदाफळ, कृष्णा कोराडे, सचिन गाडवे, प्रफुल्ल निकाळे, प्रवीण रणवरे, अमोल बनकर, वैभव लहारे, गोरक्ष साळवे, दीपक कारणे, सिद्धांत थोरात, विनोद सोनवणे, नगमा शेख, ज्योती खंदारे, प्रीती जाधव, गायत्री आव्हाड, सुनीता निकाळे, छाया कांबळे, मंगल निकाळे, वंदना कुराडे, मीना अहिरे, जयश्री सोनवणे, सविता निकाळे, मीना माळी, वैशाली निकाळे आदी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलाय.
लेबर सप्लायचा बी विषय होता ना, त्यांना बी मी किमान वेतन देणार हा शब्द मीच दिले आणि मी काय त्यांचा उपकार नाही करीत, तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना मी किमान वेतननी पैसे देणार हा माझा शब्द मी तेव्हाच त्यांना दिलेला आहे, त्यांचा अधिकार आहे तो. आणि बा- बाब जर न्यायप्रविष्ट नसती तर आता त्यांचं टेंडरहून त्यांना किमान वेतननी पैसे दिले असते. आपलं किती वेळा बोलणं अं, फरकाचा हिशोब आहे. तुम्ही जे म्हणता का मला ते भेटत नाही, तर पी एफचं मी एकदा चौकशी करतो, त्याचा तुमचा पाच सहा महिन्याचा काय पी एफ असेल मी त्याला सा टाकायला सांगतो, जो काय कमी असेल डिफरन्स तो.
पीएफचा.
हा, आणि मी तुम्हाला चार वेळा ऐका दोन मिनिटं, मी तुम्हाला चार चार वेळा बी येऊन कुणी आलं माग तर विचारायचो तुम्हाला पगार किती भेटतोय, तुमचा पी एफ कट होतोय का, मेसेज येतो का, बँक स्टेटमेंट बघा, नेहमी तुम्हाला प्रत्येकाला विचारलंय मी. आणि यांचा जो बाकीचा कॉन्ट्रॅक्ट आपले लेबर सप्लाय त्यांचा जो विषय होता त्यांची बाब न्यायप्रविष्ट आहे. मी त्याचं नवीन टेंडर बी केलं होतं, जुन्या ठेकेदाराच्या तक्रारी होत्या त्याच्यामुळं, पण तो गेलेला आहे कोर्टात, हायकोर्टमध्ये, त्यामुळं ती बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळं ते माननीय उच्च न्यायालय काय निर्णय देईल त्याच्यानुसार त्यांना किमान वेतन आपण शंभर टक्के देणार. पहिल्यापासून तर मी हेच सांगितलं, त्यांचा अधिकार आहे तो.
नाही, मग तोपर्यंत गाव गा- नाही नाही कोर्टाच्या साहेब त्याचे कर्मचारी
कोर्टाच्या भरोश्यावर राहिलं तर यांचं खेळून
सफाई कर्मचारी त्यांना पाठिंबा देणारे वीज विभाग आणि पाणी पुरवठा विभाग यांनी जे आता नगरपालिकेसमोर उपोषण सुरू केलेलं आहे, त्या उपोषणाला गावाच्या वतीने व मी माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांच्या सगळ्या मागण्यांना मी पाठिंबा देत आहे. त्यांच्या मागण्या अत्यंत रितसर आहे का जे टेंडर गेल्या सात आठ वर्षापासून सहाशे दहा रुपयांनी होतं, पण सहाशे दहा रुपयांनी त्यांना कुठल्याही प्रकारचं पेमेंट गेल्या सात आठ वर्षापासून त्यांना मिळालेलं नाही. त्यांच्या हातात दोनशे तीस दोनशे तीस रुपयाप्रमाणे पैसे त्या ठिकाणी ठेकेदार द्यायचे. तर आमचं असं म्हणणं आहे का चारशे सत्तर रुपये हे कुठं कुठं गेलेले आहेत, पी एफमध्ये किती गेले, कोणाला किती गेले आणि कशामध्ये कपात झालेली याची मागणी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे. तत्कालीन असलेले जे मुख्य अधिकारी असतील, तत्कालीन नगराध्यक्ष जे असतील त्यांनी यामध्ये त्यावेळेस लक्ष घालायला पाहिजे होतं, पण त्यांनी कोणी लक्ष घातलेलं नाही. आणि मूळ म्हणजे मी जाहीर आरोप असा करतो की यांचा त्या ह्या कर्मचाऱ्यांच्या पैसे खाण्यामध्ये त्यांचा सुद्धा अधिकार त्या ठिकाणी आहे, वाटा आहे, असं मी जाहीर या ठिकाणी करतो. कारण कर्मचारी सांगू राहिले की आम्हाला मिळणारे पैसे चार पाच ठिकाणी गळती होऊन गळती होऊन ते सगळे सहाशे दहा रुपयाचा आकडा त्या ठिकाणी पूर्ण व्हायचा. बिचारे रोज उन्हामध्ये काम करतात, पावसात काम करतात, घाणीत काम करतात. टेंडर निघताना मूळ म्हणजे एक अशी अट असती का तुम्हाला सेफ्टीसाठी यांना हँडग्लोव्ज पाहिजे, शूज पाहिजे, ड्रेस पाहिजे, यांच्या आरोग्याची तपासणी दर हप्त्याला व्हायला पाहिजे होती. पण अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं एकही अटी शर्ती टेंडरमध्ये असलेल्या त्यांनी पाळलेल्या नाहीत. उलट पी एफच्या नावाखाली, कटिंगच्या नावाखाली आणि कर्मचाऱ्यांनी जर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कामावून काढून दिलं जाईल, अशा प्रकारची वागणूक गेल्या सात आठ वर्षापासून नगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांना मिळालेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे चारशे सत्तर रुपये कपात झालेले हे कुणी खाल्ले, कसे कट झाले, कर्मचाऱ्यांच्या हक्काचे जे रोज दिवसभर गाव स्वच्छ करतात यांचे पैसे मूळ म्हणजे कोणी खाल्ले याचा तपास लागला पाहिजे, एवढीच आमची मागणी राहणार आहे.
राहता नगर परिषदे येथील सफाई कर्मचारी, पाणी पुरवठा, वीज विभाग आणि अग्निशामक या सर्व विभागातील कर्मचारी, आमच्या सर्वांच्या मागण्या आहे की आम्हाला किमान शासन नियमानुसार किमान वेतन मिळावे आणि पगार हा वेळच्या वेळी झाला पाहिजे. त्यातल्या त्यात आमच्या महिन्याच्या ह्या पगारी चार सुट्ट्या मिळाल्या पाहिजे आणि ठेकेदारी बंद करून आम्हाला नगरपालिकेमध्ये मस्टरवर सामावून घ्यावं, ह्या आमच्या मागण्या आहे. त्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे.
दोन हजार दोन पासून काम करत आहे सफाई कामगारांचे आणि तसेच वीज विभागाचे मुलं ते पण कोणाला पंधरा वर्षे झाले, कोणाला अठरा वर्षे झाले, हे पण काम करतात. मुलांना दोनशे तीस रुपये रोज होतं, महिलांना दोनशे साठ होतंय. मग अखिल भारतीय सफाईच्या माध्यमातून आम्ही लढा उचलला, आयुक्त ऑफिसमध्ये लढा टाकला. मग तिथून बोलल्यानंतर अं, पवार शिवाजी पवार यांनी साडेचारशे रुपये रोज केला महिलांना आणि असं त्यांनी स- लेखी दिलेली आहे का शंभर रुपये मार्चमध्ये मी वाढवून देणार. म्हणजे यांचं किमान वेतन प्रमाणे यांनी ते बाजूला हे शब्द यांनी केल्या. चारशे साडेचारशे रुपये रोज अं, देता येते, पण कसं आहे पन्नास रुपये त्यांनी अं, फरक टाकण्यात यावा, पी एफ पी एफ टाकण्यात यावा आणि चारशे रुपयांनी रोज देण्यात यावा. आमचे आता फक्त हेच बोलणं राहिलेलं आहे सफाई कामगाराचा. आणि मग आज खरं म्हटले ते सफाई कामगार या वीज भागवाल्यांना अं, विभागवाल्यांना आणि पाणी पुरवठा यांना पाठिंबा द्यायला आज हे पण थांबलेले आहेत.
पाणी पुरवठा, अग्निशामक. नगर परिषदेमध्ये कमी कमी आठ नऊ वर्ष आले मला. आम्हाला पहिलं एकशे पंचेचाळीस रुपये रोज दिला, नंतर तीन महिन्यांनी आम्हाला दोनशे तीस रुपये रोज भे- भेटू राहिला. त्याच्यावर त्यांनी आम्हाला पी एफ टाकीत नाही, काही नाही. आम्ही मागण्या करू राहिलो त्यांना, आमचे मिनिमम पेमेंट आम्हाला मिळावा व वेतन पण आम्हाला भेटावा, त्यासाठी आम्ही सगळे झटू राहिलो. पण ते किशोर शिंदे आमचे फोन उचलीत नाही, आम्हाला गैरवापरचे उत्तर देते व आमचे फोन पण उचलीत नाही. आमचे आता मला दोनशे तीसच रुपये.
आता किती पगार आहे तुला?
आम्ही आता लढू राहिलो, पण त्यांनी वीस तारखेला डायरेक्ट ठेका बंद करण्याचा विषय केला त्यांनी.
हा सर, हा मुद्दा आधी आहे. साडेचारशे तर.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.